किती इंच?
सहा सहा इंचच आहे.
सहा इंचाचा फुलपाखरू आहे मित्रांनो. कधी बघितलंय का तुम्ही?
आता आपल्याला फक्त इथे फिश
नाही, काजूवरच आहेत, असतात, दरवर्षी असतात.
दिसत तर नाही आहे.
दरवर्षी असतात बरोबर आहे, पण आपल्याला तर काही दिसत नाही.
तर मित्रांनो इकडे आहेत तवशी, बघूया किती मोठे आहेत. भाऊ केवढ्या तवशी.
हम्म. बघूया आता, आलेला तर आहे चोरा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, Kokani Dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आज पहिला दिवस आहे आणि सगळी पोरं जमा झालेत वाडीतली, कारण की प्रत्येक घराची Aarti घ्यायची आहे. ही आमच्या वाडीतली परंपरा आहे पहिल्यापासून. मित्रांनो थोडा अंधार आहे, दिसत नाही आहे, कारण की संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही निघालो आहे आरतीसाठी. प्रत्येक घरातनं हाक मारून मारून सगळ्यांना जमा करतात, मग सगळ्यांची घरं घेतात आरतीने. आणि आज पहिला दिवस आहे म्हणून सगळेजण एकत्र येणार आरतीला. उद्यापासून सगळे डिवाईड होणार आणि घरं भरपूर आहेत ना, त्यासाठी डिवाईड होतात. तर मित्रांनो आरतीला काय मजा असते ते आपण बघूया, आम्ही काय मजा करतो आरतीला. आणि कोकणामध्ये आरतीला ही वेगळीच मजा असते.
काय
छत्री कशाला आता पाहिजे?
चला पटकन येऊ जाऊ.
हो महेंद्र,
तुला आवाज किती दिलं?
अरे मी आता होते, पूजा करत होतो.
ए चला निघूया, चला चला, माझा फोटो नाही काढत.
हा तर मित्रांनो खाली सगळी वाडीतली मुलं जमा झालेली आहे. खालून Aarti चालू करायची आहे. एक एक घर घेता घेता एंडिंगला रात्रीचे काय माहिती किती वाजतील, पण ही जी मजा असते ही वेगळीच मजा असते.
नाही एकदम
हो काय म्हणतो, कोकणामध्ये हीच मजा असते ना?
एक नंबर मजा असते कोकणामध्ये.
हा, फुल वाडी जमा आहे आरतीसाठी.
पाऊस पण भरपूर आहे.
हा, पावसाने उठवणीच आणली आहे.
<laughs> दरवर्षीच आहे ते.
<laughs> हा, त्या टायमाला मेजॉरिटी भरपूर आहे वाडी.
मेजॉरिटी आपली बघा इकडे पुढे बघा रस्त्यात.
हे बघा, फुल मुंबईपर्यंत आहे.
हा, अजून दोन किलोमीटर लाईन लागली आपली.
<laughs> हे चल भाऊ, कोणाची तवशी आहे का बघूया, चल.
तवशे, हा अजून तवशे बघ.
हा आरती ना कोण.
त्या गवतात जाणार बिणार असं आवाज येते.
हाय बघ, हाय बघ, बघ वरती आहे. हाय काय?
अरे ही बाई इथं किरवी आहे.
बोट का पकडला?
दयाळा गणपती स्वामी घ्यावी मज भेटी, तव चरणासी सकया, तव चरणासी सकया, मजला आवड मोठी, मजला आवड मोठी. दीनदयाळा गणपती स्वामी घ्यावी मज भेटी, दीनदयाळा गणपती स्वामी घ्यावी मज भेटी.
तर मित्रांनो इकडे आहेत तवशी, बघूया किती मोठे आहेत. भाऊ केवढ्या तवशी
हम्म. बघूया आता. आलेला तर आहे चोराया,
इथंच असतात लई काकड्या.
चोऱ्या कराय आलेला आहे.
हा,
बघूया काकड्या केवढ्या भेटतात आपल्याला. आलेला Aarti चालू पण आहे आपली. फक्त आपल्याला दिस
पिशवी पिशव्या बांधून ठेवली नसतील बघ.
आता आपल्याला फक्त इथे पिश
नाही, या काजूवरच आहेत, असतात दरवर्षी असतात.
दिसत तर नाही आहे.
दरवर्षी असतात बरोबर आहे, पण आपल्याला तर काही दिसत नाही आहे.
हे बघ इकडं बघ, इकडं बघ,
इकडे काजूची पानं फक्त दिसत आहेत. हा आहे बघा इकडे खाली भेटतील. या बघा, हा इथे हात मारा.
बघ तर दुसरा यायचा हातात.
ही बघ, ही बघ, ही बघ, दिसले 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 नाही दिसले वाटले असे वाटले, पण नाही कुठे दिसत नाही.
दिसली भाऊला दिसली.
कारल्याची पण वेल त्याच्यामध्ये आहे.
ते असू दे,
ते कारली खायची काकडी म्हणून
मोठू दे. आहेत गावतील, चार पाच दिवसांत गावणार ते.
नाही दिसत नाही काकडी. मला वाटतं त्यांनी आजच काढली नाही वाटते.
अरे आहेत मेला भाऊ, काकडीची एवढी वेल तर आहे.
नाही वे काके हलो नको, हे हलो नको. काकडीचा वेल आहे पण फळं दिसतात आपल्याला. अजून पीक आलाय नाही.
मोठी मोठी. नाही नाही,
नाही.
चोरी फेल गेलेली आहे आपली. पुढच्या घरात बघू आपण. हा यार.
तर मित्रांनो आरती करता करता आपल्याला मध्येच इतका मोठा फुलपाखरू दिसलाय. केवढा असेल रे मारते हा? किती इंच?
सहा सहा इंचच आहे.
सहा इंचाचा फुलपाखरू आहे मित्रांनो. कधी बघितलंय का तुम्ही? बघा, सहा इंचाचा फुलपाखरू आहे. खतरनाक आहे मारते रे.
हे सावकाश.
केवढा मोठा आहे तो, मी बघितला ना अजून पण एवढा लहानाचा मोठा झालो.
हे दुसऱ्यांदा बघितलं.
दुसऱ्यांदा बघितलं तू?
एकदा ह्याच्यात बघितलं होतं.
हा,
तिथं डायरेक्ट खिडकीवर येऊन बसला होता मस्त. माझ्याकडे फोटो असेल बाय चान्स. सेम असंच होता.
आजचा दिवसच आहे. तर मित्रांनो साडेबारा वाजलेत. आपण संध्याकाळी सात वाजता आरती ही चालू केली होती. आता साडेबारा वाजलेत, पूर्ण आरती ही आटपलेली आहे. आता थोड्या वेळानंतर जे दीड दिवसाचे गणपती उद्या विसर्जन होणार आहेत ते त्यांच्या घरी आज बाळनाच आणि भजन हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण की ह्या ब्लॉगमध्ये जर मी ॲड केला तर हा बघा कसा लपून लपून येतोय. <laughs> या ब्लॉगमध्ये जर आपण ॲड केला तर हा ब्लॉग खूप मोठा होईल मित्रांनो. तर हा कार्यक्रम तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला नक्की बघायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokani Dhiraj यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, टाटा आणि बाय बाय.